Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनसेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक, Mauli Majha चॅनेलचा संस्थापक. मी आपणापुढे अशा घटनेबद्दल एक व्हिडिओ दाखवतो. <laughs> ह्या राज्यात चाललंय काय? मानवाला जर किंमतच नसेल तर हे काय आहे? स्पष्टपणे सांगतो. एक इरसालवाडी दुर्दैवा घटना घडली. अनेक आदिवासी ठाकूर ते डोंगर को ची माती कोसळून गाडले गेले. इरसालवाडी चौक, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सांगण्याचं तात्पर्य असं होतं का तिथे अनेक नेते आले, अनेक अधिकारी आले, मंत्री आले, सगळ्यांनी भेटी दिल्या. ठीक आहे, अनेक लोक मदतीला आली, जनता लाखोनी आली. पण मला सांगण्याचं तात्पर्य एक त्याच्यामध्ये असं आहे, मी सर्वसामान्य गरीब माणूस आहे, मला सत्य उघड करताना येतं, मला काय कुणाची भीती वाटत नाही आणि भीती हा माझ्या रक्तातच नाही. ह्या इरसलवाडीच्या खालून आजूबाजूनी रेल्वेचं खोदकाम चालू आहे, हलिवलीपासनं रेल्वेचं खोदकाम चालू आहे. एवढी मोठी घटना घडली. मला सांगा, अहो जर हे मोठ्या मंत्र्यांचं मोठ्यांचं ज्याचा अन अमाप ज्यांच्याकडे पैसा आहे अशी जर घटना घडली असती तर अख्खं नद्या नाळे उपसून काढले, डोंगर पलटी केला असता हो. पण त्या ध्याला त्याने बाहेर काढलं असतं. दुःख एकच वाटतं का हे आदिवासी आहेत आणि आदिवासी असल्या कारणाने ते गाडले गेले, तिथं माणसं राहत होती, येण्या जाण्याचा रस्ताही आहे. मग त्यांना त्यांचे देह जेवढे भेटले का तेवढे काढले आणि बाकी देह का पाहिले नाही? त्यांच्यावरती मातीच का ठेवली? अरे हे काय चाललंय या राज्यामध्ये? हे राज्य शासन आणि केंद्र शासनाला कळू इच्छितो. त्यावेळेला कार्यकाळ असा होता का तिथे खालापूर तालुक्याचे आयुब तांबोळी तहसीलदार कार्य करत होते, प्रांतसाहेब अजित नैराले म्हणून होते, त्याच्यानंतर कलेक्टर योगेश मशे साहेब होते. हे महत्त्वाचे अधिकारी होते, त्यांचा उदो उदो होतो. आजही ते राहण्याच्या आदिवासी प्रतीक्षेत आहेत. हा करोडो अब्ज रुपयांनी खर्च दाखवला. एक तर माहिती अधिकार तर डुबूनच खाल्लेला आहे, तिथं तर काय चालूनच देत नाही. मग सत्य मिटवण्याच्या पाठीमा लागलेले आहेत. मला सांगण्याचं असं का सी बी I crime गुप्त ही घटना घडली कशामुळे? आदिवासी अनेक तिथंशी मातीखाली ठेवले गेले कशामुळे? साधी सोपी गोष्ट आहे, त्याची इन्क्वायरी का केली नाही? आजही ते अधिकारी त्यांच्यावरती दुर्लक्ष का करत आहेत? त्यांना राहण्याच्या सोया का केल्या नाही त्या बिचाऱ्या आदिवाशांना? फक्त करोडो अब्ज रुपयाचा खर्च दाखवला, वा खर्च दाखवला तरी पण देखील ते वंचितच आहेत ना. सांगण्याचं तात्पर्य महत्त्वाचं माझं असं आहे का, जर धनवान संपत्तीवान कोणी मोठा असता तर त्यांना सगळा डोंगर उपसून काढला असता, नद्या नाळ्या उपसून काढल्या, अहो समुद्राला पण तिथं हे टाकला असता आणि तो आत्मा दिसेल असं कृत्य केलं असतं. पण हे आदिवासी असल्या कारणाने अनेक आदिवासी बाहेर काढले, अनेक आदिवासी मातीखाली काढले, त्यांचा कोणी विचार केला नाही. का विचार केला नाही? मला असं म्हणायचं, का विचार केला नाही आणि कशामुळे विचार केला नाही? म्हणजे देहाची किंमत शून्य आहे का? ह्या त्या राज्यामध्ये अधिकारी करतील ते पुर कशा यांनी परवानगी घेतल्या? या योगेश कलेक्टर साहेब त्यावेळचे रायगड जिल्ह्याचे कलेक्टर होते. हा अजित नैराले अनेक वेळा रायगड जिल्ह्यामध्ये काम करत असतो आणि आता त्यांची बदली झाले, कुठं झाले काय मला माहीत नाही. अनेक त्यांच्यावरती आहेत, अनेक गोष्टी आहेत. तो कोंढाणा किल्ल्याचे बेकायदेशीर खरेदी खत करून त्यांनी त्या जागा विकत घेण्यासाठी अनेक काही गोष्टी केलेल्या आहेत. तसंच तांबोली साहेब तहसीलदार, अहो आणि यांचं उद्धार होतात काय, त्यांच्या काय उधो उधो होतात, कशासाठी होतात? मला मला चीड येण्याचं कारण एकच का मानवाला तिथंशी तुम्ही गाडलं जात आहे आणि त्या मानवांचा तपास करत नाही आणि आजही ते प्रतीक्षेत आहेत तिथूनचे बिचारे आदिवासी लोक. अरे आदिवासी असले म्हणजे ती पण माणसंच आहेत ना, हां ती सुद्धा माणसंच आहेत. माझं एकच ठाम मत आहे, त्यांच्यासाठी राज्य शासन केंद्र शासन त्यांना गाडले गेले मातीमध्ये, कशामुळे गाडले गेले त्याचा तपास करावा. त्याच्यानंतर त्यांच्या त्यां उल्ल उत्खनन करून त्यांना प्रेतांना बाहेर का काढण्यात आले नाही त्याचाही तपास करावा. फार महत्त्वाची गोष्ट आहे. मानव देहाची किंमत म्हणजे तो पडला तो तिथे लोक राहत होती, तिथं तीन साडेतीनशे लोक राहत होती, म्हणजे याचा येण्या जाण्याचा रस्ता होता, तिथं सगळ्या गोष्टी होत्या, तरी पण त्यांना गाडले ठेवले, त्यांना बाहेर काढले नाही. कसलं तरी काहीतरी कागदोपत्री हेराफेरी केली, कागदोपत्री दाखवलं आणि त्यांना गाडून ठेवलं. आणि आजही ते काही त्यांच्या तिथून जे राहिलेले जे जे आहेत आदिवासी, ते आजही त्यांच्या सगळ्या गोष्टीच्या पासून वंचित आहेत. हो, वाईट हे वाटतं का मानवाला जर ही स्थिती असेल, अधिकारी करत असेल, यांच्यावरती काय इन्क्वायरी होत नाहीत या अधिकाऱ्यांच्यावरती. मी होतो योगेश कलेक्टर जे होते ते, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो हे नैराले प्रांत होते ते, आयुक्त तहसीलदार होते, ते व्हायलाच पाहिजे. मी रोखठोक बोलतो, कारण यांनी कोणत्या अधिकाऱ्यांनी त्या मा त्या माणसांना गाडून ठेवलं आणि बाहेर काढलं नाही, कोणी त्यांना परवानगी दिली हे राज्य शासन आणि केंद्र शासनाने पाहावा. तिथं जाणारा बोगद्याचं खोदकाम चालू आहे, कशामुळे घडलं, काय इन्क्वायरी केली नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. अधिकाऱ्यांना आम्ही जमीन देतो, अधिकाऱ्यांना आम्ही हे करतो, अधिकाऱ्यांना सुधरा, काय अधिकारी सुधरवणार तुम्ही? सुव्यवस्था बिघडून टाकले सगळी, राज्याची सगळी सुव्यवस्था बिघडून टाकली. कशामुळे बिघडवले? का कोणी खालचा कागद वरती गेला तर कचऱ्याची पेटी, हा अधिकारी वर्ग वीस टक्क्यांनी गोंधळ घातलाय, हा आणि ते करील ती पूर्व दिशा चालले. राज्यकर्त्यांना म्हणा आपण ह्या देशाचे मायभूमीचे पुत्र आहोत आणि आपला देश कसा वाचल, मानव कसा वाचल, घटना कशी वाचेल याच्यावरती तुम्ही लक्ष द्या. इरसालवाडी रायगड जिल्ह्यामध्ये, खालापूरमध्ये, कर्जत कर्जा खालापूरमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये चौक ठिकाणी इरसालवाडी जिथं माणसं राहत होती आणि काही माणसं बाहेर निघतील तेवढी काढली आणि बाकी माणसं मातीखाली ठेवली. अरे त्यांच्या लेकरांनी काय करावं? हां, अरे नाही काय चालत नाही त्यांचं. हां, आदिवासी लोक असल्या कारणाने काय त्यांचं चालत नाही, त्याच्यामुळं तुम्ही अधिक आदिवासी असल्याकडे त्यांना मातीतच ठेवले, बस उत्खनन करण्याचा सोडून दिलं. हां, काहीतरी कागदोपत्री हेराफेरी केली, चूकच राज्य शासन केंद्र शासन याच्यावरती इन्क्वायरी व्हावी, सी बी I crime कडून व्हावं. हे झाले कशामुळे, घटना कशामुळे घडली आणि मानव देह मातीखाली गेलेत हे कशामुळे राहिले, मातीखाली का ठेवले गेले, याच्यावरती इन्क्वायरी व्हायला पाहिजे. मी स्पष्ट बोलतो, माझा पेपर आहे जिजाऊचं देणं, त्याच्यामध्ये सुद्धा मी लिखाण करतो. माझा माऊली चॅनल आहे, मी गरीब आहे, माझ्याकडे धन दौलत नाही, माझ्याकडे कामगार द्यायला पैसा पण नसतो, तरी पण देखील मी मोठ्या खिसस्तीने जनतेपुढे, राज्यासमोर, मानवासमोर मानव सुखी कसा होईल, देश कसा सुसळम सुफळम होईल, कसा वा भ्रष्टाचारातनं वाचेल, ह्याच्यासाठी मी कार्य करत असतो. आणि माझी जनसेवा संस्था आहे, अधिकृत आहे, रिटर्न पाहिले माझे मा सगळ्या सगळ्या गोष्टी मी अधिकृत करतो, अधिकृत आहेत, अधिकृत आहे. ई टी जी आहे, टुवेल आहे, नीती आयोग आहे, सी एस सी एस आर सगळे माझ्याकडे आहेत. परंतु देखील मी त्याचा कोणत्या गोष्टी गैरफायदा घेत नाही. पण इरसालवाडी ही फार मोठी घण आहे आणि मोठी घटना आहे. या घटनेमधली माणसं का गाडून ठेवली, त्यांना का बाहेर काढण्यात आलं नाही, ही घटना कशामुळे घडली आणि या अधिकाऱ्यांनी कशामुळे यांना गाडून ठेवले, ते कशामुळे हे केलं आणि ही घटना कशामुळे घडली याची राज्य शासन, केंद्र शासनाने इन्क्वायरी करावा असं माझं ठाम मत आहे. आणि ज्या अधिकाऱ्यांनी, या अशा अधिकारी आहेत, या अशा अधिकाऱ्यांनी हे जे कृत्य केलेलं आहे यांच्यावरती यांना विचारपूस करावा, यांच का केलं आणि जर चुकीचं असेल तर यांच्यावरती कारवाई होणे गरजेचं आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपुष्टात आणतो. जय सद्गुरू.